नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र प्रियाला अनेक प्रश्न विचारतो. त्यानंतर मात्र आता प्रियाला प्रश्न विचारून झाल्यानंतर तो प्रियाला विटनेस बॉक्समधनं जायला लावतो आणि सायलीला मात्र बोलवतो. सायलीला बोलवल्यावर मात्र आता जेव्हा प्रिया तिथे येऊन बसते तेव्हा मात्र आता रविराज आणि अश्विन प्रियाकडे शंकेच्या नजरेने बघत असतात. त्यामुळे प्रिया अजूनच घाबरते. दुसरीकडे अर्जुन सायलीला प्रश्न विचारतो की विलास काकांना लिहिता वाचता येत होतं का? तर तेव्हा सायली म्हणते, मला नाही वाटत की त्यांना लिहिता वाचता येत होतं, कारण त्यांनी कधी तसं लिहिताना वाचताना मी त्यांना बघितलंच नाही आणि एकदा तर मी त्यांना साधा फोन नंबर लिहून घ्यायला लावला तर तो त्यांना लिहिताही आला नाही. त्यांनी स्पष्ट सांगितलं की मला लिहिता येत नाही. आणि दुकानांचं म्हणाल तर ते कुठलं दुकान आहे हे दुकान बघूनच अंदाज लावायचे, त्यांना कधी दुकानावरच्या पाट्यासुद्धा वाचता आल्या नाही. यावरनं मात्र आता सायली तिथून निघून जाते. तेव्हा लगेचच तिथे मात्र अपोजिट कोर्टामध्ये जे वकील असतात देशमुख, ते उभे राहतात आणि ते म्हणू लागतात की कसं काय चालणार आहे हे विटनेस, हे तुमची स्वतःची बायको आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, बरोबर आहे दामिनी मॅडम, तुम्ही बरोबर बोलता आहे आणि तुम्ही हे बोलणार याची खात्री मला होतीच, त्यामुळे माझ्याकडे आता अजून एक असा साक्षीदार आहे, त्यामुळे त्याचा इथे साक्ष तर नक्कीच चालणार. त्यामुळे आता सगळेजण पुन्हा टेन्शनमध्ये येतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की अर्जुन मात्र कोर्टामध्ये रिपोर्ट सादर करतो आणि त्यामध्ये असं लिहिलेलं असतं की ज्यांच्या मृत्यूच्या नंतर असा मेसेज कसा काय येऊ शकतो की माझ्या जीवाला धोका आहे, कारण विलासचा खून आधी झाला होता आणि मेसेज मात्र नंतर आला होता. त्या ठिकाणी मात्र तीनच व्यक्ती होते, विलास, मधुभाऊ आणि तिसरे म्हणजे तन्वी सुभेदार. आणि त्यामुळे आता सगळ्या गोष्टीचा ब्लेम मात्र तन्वीवर येतो आणि तन्वी आता प्रचंड घाबरते. अर्जुनने पूर्णपणे मात्र आता या केसमध्ये तन्वीला अडकवलेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.